छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वाळूज महानगर पत्रकार संघ व मेटल मॅन ऑटो यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी पत्रकार संघाच्या नियोजित जागेवर मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून वृक्षारोपण करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वाळूज महानगर पत्रकार संघ व मेटल मॅन ॲटो कंपनी यांच्या वतीने अभिवादन व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे संस्थापक चंद्रशेखर कुरणे तर प्रमुख पाहुणे म्हणून वाळूज MIDC police ठाण्याचे प्रमुख पोलीस निरीक्षक अविनाश आघाव, मेटलमॅन ॲटो कंपनीचे युनिट हेड प्रकाश एखंडे, कृष्णकुमार बिजमबार यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पत्रकार संघाच्या जागेवर वृक्षारोपण करण्यात आले. दरम्यान पोलीस निरीक्षक अविनाश आघाव व मेटलमॅन कंपनीचे एखंडे यांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा देऊन उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक कांबळे यांनी केले. संतोष उगले यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. कार्यक्रमाला तीसगावचे माजी सरपंच अंजन साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम वावळे, उपनिरीक्षक संदीप शिंदे, दीपक रोठे, मेटलमॅनचे CSR head Avadhoot Shinde, doctor Akshay Laghane, Yogesh Shelke, Satish Mahapure, ज्येष्ठ पत्रकार मेहमूद शेख, श्यामसुंदर गायकवाड, किशोर बोसरे, संदीप चिखले, शिवाजी गायकवाड, संजय निकम, संजय काळे, निलेश भारती, अभिजित चौरे, सचिन लहाने, संदीप लोखंडे, अशोक साठे, DP Wagh, Aniket Ghodke आदींची उपस्थिती होती. ADNसाठी विशेष प्रतिनिधी शिवाजी गायकवाड, वाळूज महानगर.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना आपण सगळे अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाला सगळे पत्रकार बंधूंनी काही दिवसापूर्वी आलो होतो, त्यावेळेस हे भग्नावशेषमध्ये होतं, कचरा, बरेचसे झाडं झुडपं. आज इतक्या मोठ्या मुहूर्तावर आपण पत्रकार संघाच्या जी आपली आरक्षित जागा आहे किंवा आपण नियोजित पत्रकार भवनाची जी जागा आहे त्या ठिकाणी मेटलमनच्या माध्यमातून आज वृक्षारोपण करून ही मुहूर्तमेढ केलेली आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचं मी कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि इथं मेटलमॅनचे आहेत सर्व पत्रकार बंधू आहे की हे आपले भारतीय संस्कृती किंवा इतिहास आहे. आपण पाहिलं की थेंबे थेंबे तर आज इथं झाडं लागले, तर उद्या या ठिकाणी छोटं पत्रकार भवनाच्या टप्प्याटप्प्याने मोठं पत्रकार भवन व्हावं. ज्या ठिकाणी मागची एक चर्चा झाली की पत्रकार भवनाच्या पत्रकार बांधवांच्यासाठी एक मीटिंग हॉल असावं आणि वरती इथं भरपूर आहेत माध्यम आहे, म्हणजे गोरगरिबांचे मुलं आहेत जे गावाकडं त्यांचं पालकांनी किंवा पूर्वजांनी काही त्यांना सुविधा नसताना गाव सोडायची इच्छा नसताना सुद्धा आलो इकडं आले पोट पाणी भरायसाठी. त्यांच्या असंख्य मुलं मुली आहेत, त्यांच्यासाठी एक रिडिंग हॉल व्यवस्थित तयार करा. त्या ठिकाणी जे लाखो करोडो रुपये, ते लाखो रुपये हजारो रुपये देऊन शिक्षण घ्यायची कॅपॅसिटी नाही अशा असंख्य मुलं आहेत, त्यांना पुस्तक नाही किंवा लायब्ररीला 400-500 रुपये भरायला वेळ नाही. अशा एक सुसज्ज पत्रकार बंधूंच्या मदतीने त्यात आमचंही काही योगदान लागलं, म्हणजे आता शहरात थोडे तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून थोडेसे माझेही बरेचसे कॉन्टॅक्ट आहे किंवा जिथं मी शब्द खर्च केल्यानंतर मी सांगितलं मला कोणी लाख रुपयाचे पुस्तकं द्या तर 100% देतील, किंवा काय टेबल खुर्ची द्या, जे पण आहे जे आपल्याला म्हणजे जे वाचनालयासाठी लागेल किंवा स्पर्धा परीक्षेसाठी लागेल तिचा माझंही काही योगदान असेल. मी पोलीस स्टेशनचा अधिकारी 1 वर्ष 2 वर्ष असतो, बदली हा आमच्या नोकरीचा अविभाज्य घटक असतो. शेवटी आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो तिथं आमचे नातेसंबंध रक्तापेक्षा श्रेष्ठ होतात. तसं माझंही काही योगदान असेल निश्चित सांगा.